आदित्यजी ठाकरे अध्यक्ष महोदय हा एक फार मुंबईसाठी फार महत्वाचा विषय ठरलेला आहे आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी देखील मी हाच विषय घेत होतो असं झाले अध्यक्ष जे आमदार हा विषय सत्य विषय आहे खरोखर मुंबईच्या आता मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जी परिस्थिती आहे गेले दोन वर्ष स्थानिक नगरसेवक नसल्यामुळे ही परिस्थिती बिकट होत चाललेली आहे कॉन्ट्रॅक्ट येत आहेत की नाही येत आहेत त्याचं पुढे काय होत हे सगळं होत असताना मला वाटतं दोन बाबींवर आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे एक म्हणजे काही प्रशासकीय गडबड झाली अशी तर दुर्दैवानी तिकडच्या डीनवर किंवा तिकडच्या डॉक्टरवर बोट दाखवलं हो जातं ते मला वाटतं केलं नाही पाहिजे कारण डीन पण डॉक्टरच असतात आणि किती ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्रेशर तुम्ही त्या डीनवर टाकणार किंवा डॉक्टर्सवर टाकणार पण महत्वाचे जे विषय आहेत आता सायन हॉस्पिटलचा विषय घेतला तर मी मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की ही परिस्थिती खरी आहे का की मागच्या वर्षी जवळपास एक लाख आय व्ही फ्लुइडच्या बाटल्या ह्या डोनेशन मधून घ्यायला लागल्या मागच्या वर्षी ही परिस्थिती खरी आहे का की मेडिकल ऑक्सिजनचा टेंडर संपला होता एक्सपायर झालं होतं ते अजून घेणं बाकी आहे रिन्यू करणं बाकी आहे एक्स रे फिल्म्स ह्याचा स्टॉक देखील कमी आहे अध्यक्ष महोदय आणि आज देखील परिस्थिती कदाचित ही आहे की ते टेंडर अजून नवीन काढलेलं नाही किंवा काढलं असेल तर त्याची जी निवेदा आहे ती पूर्ण प्रक्रिया झाली नाहीये डॉक्टरचं प्रमोशन जवळपास एक वर्ष थांबलेलं आहे डॉक्टरचं प्रमोशन थांबलं की बाकी सगळ्यांच थांबतं प्रश्न असा उपस्थित होतो की जसं सायन हॉस्पिटल आहे तसं नायर हॉस्पिटलमध्ये पण मदंतरीच्या काळात आग लागली होती हॉस्टेलमध्ये आणि मग कळलं की फायरची एनओसी नव्हती मग कळलं की ती बिल्डिंग उपयोगातच नव्हती आणली वापरतच नव्हती आणली पण तिकडचे जे हॉस्पिटल आहे त्याचं हॉस्टेलचं उद्घाटन जे घटनाबाहेर मुख्यमंत्री त्यांनी निवडणुकीच्या आधी केलं होतं अध्यक्ष मध्ये माझी मागणी हीच राहील मंत्री महोदयांकडे की थोडं सगळ्यांना बसून घेऊन कारण डीन्सना विश्वासात घेणं गरजेचं आहे डीनवर बोट टाकून चालणार नाही आता परिस्थिती अशी झालेली आहे गेल्या दोन वर्षामध्ये सीपीडी सेंट्रल पर्चेस डिपार्टमेंट जे आहे जे औषधं खरेदीकरण करतं किती शेड्यूल्स ह्या गेल्या दोन वर्षात खरेदी झालेल्या आहेत किती शेड्यूल्स हे आता हॉस्पिटल्सपर्यंत पोहोचवलेले आहेत शेड्यूल म्हणजे एक्सरे मशीन येतं सीटी स्कॅनचं मशीन येतं रे फिल्म येते औषधं आय व्ही फ्ल्युइड हे सगळं आणि मग हे सगळं करत असताना मला वाटतं सीपीडी जिथे हा त्रास सुरू झालेला आहे त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे सीपीडी खात्यावर सस्पेन्शनची कारवाई केली पाहिजे आणि डीन्स आणि डॉक्टर्सना विश्वासात घेऊन पुढे काम नेलं पाहिजे ही माझी मंत्री महोदयांकडे मागणी आहे ते आपण कराल का